नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी KLE Karnataka Lingayat education society संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूल, सोलापूर येथे मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी विद्यार्थी प्राध्यापक संतोष मडकी व विजयकुमार काडादी यांच्या शुभहस्ते कविवर्य वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. विद्यार्थ्यांनी मराठी भाषेमध्ये गोडवा आहे. मराठी भाषेमुळे प्रेमाची, मायेची भावना निर्माण होते. मराठी भाषा आपली मातृभाषा आहे, ती खूप प्रिय आहे असे सांगितले. भाषा हे संवादाचे माध्यम आहे. संवादाच्या माध्यमातून भाषेची भीती दूर होते. आपल्या भाषेचे महत्त्व जाणून घ्यायला हवे. आपण मराठीत बोलायला पाहिजे. सर्व भाषा देखील बोलता यायला पाहिजेत असे ते मुलांना उद्देशून सांगितले. याप्रसंगी मराठी भाषा दिनाचे औचित्य साधून मराठी विषयाचे अध्यापन कार्य करणाऱ्या मराठी शिक्षकांचा भेटवस्तू, बुके देऊन सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक संतोष मडकी व विजयकुमार काडादी यांनी आज इंग्रजी शाळेची संख्या वाढली आहे, परंतु मराठी भाषेचे महत्त्व आपण वाढवायला पाहिजे. विद्यार्थ्यांनी ग्रंथालयात जाऊन मराठी पुस्तकांचे वाचन करायला पाहिजे. मराठी भाषा ही समृद्ध भाषा आहे. संत ज्ञानेश्वरपासून ते संत तुकारामपर्यंत मराठी भाषेचे महत्त्व समजते. वि. वा. शिरवाडकर यांना साहित्य क्षेत्रातील ज्ञानपीठ सर्वोच्च पुरस्कार मिळाला. त्यांच्या जन्मदिवशी आपण मराठी भाषा दिन साजरा करतो. यावेळी शिक्षकातून राहुल भिंगे यांनी या विद्यार्थ्यांनी श्रद्धा कदम, सानिका लामकाने यांनी मराठी दिनाविषयी मनोगत व्यक्त केले. यावेळी विद्यार्थिनींनी मराठीची महती सांगणारे गीत सादर केले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते निबंध व हस्ताक्षर स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व पेन देऊन गौरव करण्यात आला. यशस्वी विद्यार्थी यादी वाचन श्रावणी चव्हाण, स्वरांजली शिंदे या विद्यार्थ्यांनी केले. या स्पर्धेत सौ मीनाक्षी विराजदार, शोभा करपे यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले, तर विभाग प्रमुख प्रदीप अळ्ळी मोरे यांनी यशस्वीरित्या कार्यक्रमाचे नियोजन पार पाडले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे प्रशालेचे माजी विद्यार्थी प्राध्यापक संतोष मडकी व KLE संस्थेचे आजीव सदस्य विजयकुमार काडादी, मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सुरेखा ममाणे, पर्यवेक्षक दत्तात्रय पाटील, मराठी विभाग प्रमुख प्रदीप अळ्ळीमोरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
किती छान मराठी आहे, पण आपण त्या मराठी भाषेचा विपर्यास करतो आणि वेगळं काहीतरी वापरतो. विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषा अनेक पद्धतीनं बोलली जाते. 100 किलोमीटर गेलं तर भाषा बदलते, बोली भाषा बदलते. आपण संभाजीनगर म्हणजे जे जुनं औरंगाबाद होतं तिकडे गेलो तर आपण पाली भाषा शिकली जाते. अनेक मराठी भाषेत आपण थोडे थोडं अंतर गेलं, इथली पुण्यातली मराठी भाषा वेगळी, मुंबईमधली मराठी भाषा वेगळी, औरंगाबादला किंवा संभाजीनगरला किंवा इकडे विदर्भामध्ये गेलात तर मराठी भाषा वेगळी आहे. पण सगळी मराठी भाषा ही मायबोली आहे. याच्यामध्ये खूप गौरव गोडवा साठलेला आहे. त्यामुळे आपण मराठी भाषा आणि या मराठी भाषेला आता अभिजात दर्जा दिलेला आहे.